कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. या आरतीमध्ये भगवान शिवाचा पत्ता सांगितलाय, ऍड्रेस. ज्या भगवान शिवाला आपण मंदिरात, अमरनाथला, केदारनाथला धुंडाळ्याला चाललो की नाही, त्या देवाचा पत्ता सांगितलाय याच्यामध्ये. शब्दशः अर्थ त्या ठिकाणी दडलेला असतो, परंतु आपण कधी अर्थाकडे लक्ष देत नाही. या आरतीमध्ये भगवान शिवाचा ऍड्रेस सांगितलेला आहे. कर्पूर गौरम, भगवान शिव कसा आहे? शुभ्र आहे, अत्यंत शुभ्र, जरासाही डाग नाहीये. कसा? कापरासारखा शुभ्र आहे. कापूर अत्यंत शुभ्र असतो की नाही, कापरासारखा निर्मळ स्वच्छ शुभ्र आहे. कर्पूर गौरम. आणि हा कसा आहे? करुणा अवतार आहे, करुणामय, करुणा, दया, क्षमा सगळ्या गोष्टी त्याच्याशी त्याचे स्वरूपाचे एक एक अंग आहे. अशा प्रकारचा असणारा परमात्मा भगवान शिव. संसार सारम, या जगाचं सार आहे, या संसाराचं. भुजगेंद्र हारम, गळ्यात काय? काल कशाची आपण साजरा केला सण? काल सण कोणता साजरा केला? नागपंचमी. मग भुजगेंद्र हारम म्हणजे कशाचा हार घातलेला आहे? नागाचा, आहे की नाही? कर्पूर गौरम करुणावतारम सदावसंतम हृदयारविंदे. काय सांगितलंय? सदावसंतम हृदयारविंदे भवम भवानी, हृदयरूपी अरविंदाच्या ठिकाणी सदैव विराजमान असणारा भगवान शिव एकटा नाही तर भवम भवानी सहितम नमामी, माता पार्वती सहित शक्ती सहित विराजमान आहे. मोह को का ढूंढे बंदे मैं तो तेरे पास, मोह को का ढूंढे बंदे मैं तो तेरे पास, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना मैं काबा कैलाश, मैं तो तेरे पास, आपल्या जवळ.